दाखवा.
हे बघ.
हा, करतात काम.
बरं ठेवू का?
हा.
अरे मै बायको यो फोन आल्यापासून नुसता फोन करा, व्हिडिओ कॉल करा, फोन करा, व्हिडिओ कॉल करा. आता हिला हागायला जाते पण व्हिडिओ कॉल करायचा. बरं जाऊ दे, चल तू उतर, मै बायको हाणीन मला.
काय माय हौशीने केला नवरा, त्याच्या पायात भवरा.
हॅलो.
हॅलो, घरी.
कुठे? मी पण घरीच आहे.
किचन मध्ये.
बरं बरं आलो. चल ना, आपल्याला बाजाराला जायचं होतं ना. मामा, तू उतर, मला पेट्रोल टाकायचंय. मामा पेट्रोल टाका.
किती रुपये टाकायचंय?
पन्नास रुपये टाका.
बर.
हा बोल बोल.
अहो पिल्लेश पप्पा थांबा. अहो अहो थांबा पिल्लेश पप्पा. अहो अहो थांबा. अहो माय मला न्या ना. अहो बोलत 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 तसेच घरी निघून गेले.
बस रे.
आता मी कशी घरी जाऊ? थांबा थांबा, या माणसाकडे काही मोबाईल दिसत नाही, याला विचारून बघू. मोबाईल आहे का? द्या बरं. काय करायचंय मोबाईल? फोन लावायचा आहे. सांगा नंबर. अठ्ठ्याण्णव सात दोन बोकडे एक पाट. हॅलो.
हा बोल.
कुठे?
मी का घरी ये, तू घरी नाही?
तुम्ही मला फोनच्या नादात पेट्रोल पंपावर सोडून गेले.
अर त्या गणप्याचा फोन आलता बघ, त्याच्या नादात लक्षातच नाही. बरं एक क्वार्टर टाकतो आणि तुला आणायला येतो.
बरं.
ठेवू का आता?
हा.
थांबा हो, जा बापू, फोन आलाय. काय नाही होत, गाडी दमान चालतो. हॅलो, हा बोला ना. हा तिकडे जायला जेवण झाले का? अरे माझ्या सासूला वाचवा रे, कोणतरी माझ्या सासूला वाचवा.
अरे तुझी सासू गेली खड्ड्यात, तुझी सासू गेली खड्ड्यात, मग उजवा पाय गेला रे.
अरे तरी बी माझ्या सासूला वाचवा रे.
अरे बापरे, केवढे मोठे ऍक्सिडेंट झाले, फोटो काढा.
माझा फोटो तर खूप छान आले, मी फेसबुकवर टाकते.
माझा व्हिडिओ पण खूप छान आलाय, मी इन्स्टावर टाकते. अरे फेसबुक इन्स्टावर मग टाका, आधी आम्हाला अँब्युलन्स मध्ये टाका.
चला, आम्ही चाललो तर.
आता आपल्यालाच फोन लावा लागतो. एक शून्य आठ एक शून्य आठ.
ए अन्ना रे, क्या हुआ रे? सुमर गए रे, धक्का था क्या? अरे.
हॅलो.
गेली माझी सखी सासू गेली, दादा गेली माझी सखी सासू गेली. राती आणली चिकन चिल्ली, चिकन चिल्ली दाबून खाल्ली, खाता खाता चांगली बोलली, भाज्या पचत नाही हल्ली. म्हटलं मामी भाज्या नाही ना पचत तुम्हाला, अहो मग का ना मटन चिकन वजडी पाया कलेजी जे पाहिजे ते खा, पण कलटी देऊ नका. उद्या तुमच्या मी संगी येणार होतो, कवळी दाताची बसवून देणार होतो, मग तुम्हाला हातीलाच नेणार होतो, चिकन लॉलीपॉप.
खायला घेणार होतो.
ए बाबा, अरे क्या क्या खिलाएगा सासू को? हाँ? अरे अभी ती क्या खाएगी वय या कुठला?
खाईल ना. अहो माझी सासू नाही मामुली, आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. या ग बायानो या ना, हिला उचलून बाहेर घ्या ना, ब्युटी पार्लर मध्ये न्या ना, भारी मेकअप करून आणा. मामी तुम्ही का लायब्रो करणार होते ना? अहो मग घ्या ना सगळं करून पुऱ्या बॉडीची मसाज करा मामी, भारी तोंडाला ब्लिचिंग करा मामी, मस्त केसांना शेप द्या हो मामी, मेहंदी हातावर काढून घ्या हो मामी.
या यन्नडे, या कितना सजाता रे सासू को? आ अरे ऐसे से तेरे सासरे को हार्ट अटैक आएगा ना रे.
अहो त्याच्यासाठीच ही तयारी केली, आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. मामी सांगा मला खरं, तुम्ही करत चालला का वर? वर जाण्या अगोदर करा माझ्या नावावर घर. मामी अहो तुमची पोरगी उघडी पडली हो मामी. आता उठून सांगा की सारे नीट, पैसे साठवून ठेवले तर कुठं कुठं, तुमच्या लेकीला जीन्स पॅन्ट पाहिजे फिट, तुमच्या दिवसाला पाहिजे मला सुटबुट.
वा रे वा, जावई बुवा. आणि आम्ही काय टोपी टावेल घेऊन नुसतं तुमचं तोंड बघायचं वय? अहो आमच्या रडायचा काय विचार करता की नाही?
अहो तुम्हाला बॉम्बलायची बिदागी दिली, आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली. तुम्हाला आंघोळ घालतो मामी, आता शेवटच बोलतो मामी, लई चिकट दिसता तुम्ही, आता किती रडायचं आम्ही. ए दादा आता एक काम करतो का?
अं, बोल ना.
अरे लई भूक लागली बघ, तुम्हाला पण लागली असेल. अहो मग घ्या ना एक छोटासा ब्रेक मामी, तुम्ही पण घ्या ना थोडा ब्रेक, कुणी बघत नाही खाऊन घ्या बिस्किट केक. आटपा लवकर म्हणतात सारे लोक, झाला उशीर, फिरायला लागलंय डोकं.
ए नामो ना, आता लय उशीर झाला बघ. त्या असला किती वेळ झाला ना, तो परतीक पण आला बघ. उचलायची का तिरडी?
कोण म्हणतय तेव्हा खाली आणि गेली माझी सख्खी सासू गेली, दादा गेली माझी सख्खी सासू गेली.
ओ मामी, अहो चालल्या का तुम्ही? आणि बघा ना काय बोलती सगळी. नाही ना देता मला काय. चला आता. Bye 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 bye.
कृष्णाची सख्खी सासू गेली, त्याच्यामुळे गाडीवर मोबाईल वापरू नका. गाडीवर जर मोबाईल वापरला तर तुम्ही बी जातात. अरे बाबा, कृष्णाची सख्खी सासू गेली रे. धन्यवाद.